उमेदवारी <classic> छाननी होती मी मोरेंसाठी म्हणून उपस्थित होतो मी धैर्यशील मोहिते पाटील आणि विजयसे मोहिते पाटलांच्या अर्जाची हरकत घेतलेली होती की त्यांनी ना ॲफिडेव्हिटमधला मजकूर जो आहे तो पूर्णपणे भरलेला नाही तपशील दिलेला नाही माननीय निवडणूक अधिकारी यांनी सदरची हरकत ही सबस्टेन्शियल कॅरेक्टरची नसल्याने आणि हा कोर्टाचा विषय असल्यामुळं ती विचारात घेता येत नाही ही जी आहे ती समरी नेचरची आहे म्हणून हरकत घेतलेली हरकत फेटाळलेली आहे दरीशील मोती पाटलांचा अर्ज मंजूर केलेला आहे मात्र दादांचा अर्ज आहे विजयदांचा जो अर्ज होता तो दमी अर्ज होता पूरक अर्ज होता आणि त्याच्यावरती अकरा जणांच्या सूचक म्हणून सह्या नसल्यामुळे त्यांचा अर्ज नामंजूर केलेला आहे आता ह्यावर तुम्ही बहुतेक तरी कारण त्याच्यावरती रीड पिटिशन मेंटेनेबलच नाही निवडणुकीनंतर ते ठरवतील काय करत ओके थँक्यू